मित्रांनो, मी आज जो व्हिडिओ घेऊन आलो आहे त्या व्हिडिओचं शीर्षक काय दिलं आहे, मग जरांग्यांना करूया जरा नंगे. जरांग्यांना करूया जरा नंगे. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान, कारण ते स्वतःच्या बळावरती, स्वतःच्या ताकदीवरती, स्वतःच्या क्षमतेवरती ते उमेदवार उतरवणार होते मराठ्यांचे आणि निवडून आणणार होते. पण त्यांच्या लक्षात आलं फक्त एकट्या मराठ्यांच्या क्षमतेवरती, ताकदीवरती आपण ही निवडणूक जिंकू शकणार नाही. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मी आज जो व्हिडिओ घेऊन आलो आहे त्या व्हिडिओचं शीर्षक काय दिलं आहे, मग जरांग्यांना करूया जरा नंगे. जरांग्यांना करूया जरा नंगे. तुम्ही म्हणाल जर असं अटपटा, विचित्र, हास्यास्पद, एखाद्याची खेचण्यासारखं, एखाद्याची उकाळी करण्यासारखा असा हा शीर्षक तुम्ही दिलं आहे, जरांग्यांना करूया जरा नंगे. आता नंगे करणे म्हणजे काय, तर नागडं करणं, त्यांचं वस्त्रहरण करणं हे आवश्यक आहे मित्रांनो. कारण ह्या व्यक्तीने, मनोज जरांगे ह्या व्यक्तीने गेल्या कित्येक दिवसात, म्हणजे एक दिवस म्हणता येणार नाही, वर्ष म्हणता येतील, पण 2.5-3 वर्ष झाली. या 2.5-3 वर्षामध्ये जे काय त्यांनी प्रकार केलेत आणि हे प्रकार करताना ज्या काय प्रकारे त्यांची जी वक्तव्य होती, जी काय भाषा होती आणि त्यांची ती वक्तृत्व शैली होती, ती जर तुम्ही बघितली तर तुमच्या लक्षात येईल मी मनोज जरांगे ही जी व्यक्ती आहे ही एक पेड आहे, म्हणजे त्याला काहीतरी मानधन मिळत असणार आणि त्या मानधनानुसारच राजकीय वारसा हक्क मिळेल किंवा आर्थिक स्वरूपात असेल, राजकीय पाठबळ असेल, अनेक गोष्टी आहेत मानधन मिळण्याची. तुम्हाला ह्या प्रकारे त्यांना कुठल्या ना कुठल्या तरी मानधन स्वरूपात काहीतरी मिळालं असणार आणि त्यासाठीच ते उपोषणाला बसले होते, त्यासाठीच त्यांनी आंदोलन ते केलं होतं अंतरवाली सराटीमधून. आता अंतरवाली सराटीमध्ये बसलेला हा एक सामान्य माणूस, पत्र्याच्या घरामध्ये राहणारा माणूस, म्हणजे त्याचं स्वतःचं वर्णन आहे, ते स्वतः सांगतात की मी एक पत्र्याच्या घरामध्ये राहिलेला एक गरीब बापडा, गरीब बिचारा, एक साधा कार्यकर्ता, एक मराठा, उपेक्षित मराठा, आणि या अशा मराठ्याची उपेक्षा केली गेली, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं, म्हणून त्या मराठ्यांनी काय केलं, एक आंदोलन केलं, उपोषणाला बसला. मित्रांनो, असं जर एखाद्या सामान्य व्यक्तीने ठरवलं आणि त्याचं जर उपोषण त्यांनी केलं, आंदोलन केलं, तर अशा प्रकारे त्याला नावास्वरूपाला तो येऊ शकतो. हे जरा हास्यास्पद आहे. इतक्या कमी वेळात इतक्या वेगाने हा विचार करायला लावणारी गोष्ट आहे मित्रांनो. कमी वेळात आणि एकदम वेगाने नाव स्वरूप आलेली ही व्यक्ती मनोज जरांगे. ठीक आहे, आपण एक विचार करूया त्यांच्या दृष्टीतून की खरोखर ते प्रामाणिकपणे या आंदोलनामध्ये उतरले होते, मराठा आरक्षण हे आंदोलन करत होते, उपोषण वगैरे केलं वगैरे वगैरे वगैरे, ठीक आहे. पण हे करताना ज्या प्रकारे त्यांनी राजकीय भाकितं केली, राजकीय भाष्य केलं, त्यानंतर गोष्ट 100% लक्षात येते, ते म्हणजे ह्या व्यक्तीच्या मागे कोणतरी उभं आहे आणि ते राजकीय वलय आहे, राजकीय शक्ती आहे. आणि ती राजकीय शक्तीसुद्धा हळूहळू उघडी पडायला लागली की कोण आहे, याच्या मागे कोणाचा सपोर्ट आहे, कोणाचा आधार आहे, हे सर्वश्रुत झालं. आता त्याचे परत परत उल्लेख करण्याची आवश्यकता नाही, कारण त्या व्यक्तीने आज सगळ्यात असंच राजकारण केलेलं आहे. त्यांच्या रणनीती नसतात कधी, त्या व्यक्तीच्या रणनीती नसतात, त्या व्यक्तीचे फक्त षडयंत्र असतात आणि ही षडयंत्रातला हा एक भाग आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल, त्याचं नाव घेण्यात काय अर्थ नाही आहे, ते सर्वश्रुत आहे. अशी षडयंत्र रचणारी व्यक्ती या महाराष्ट्रात, उभ्या महाराष्ट्रात कोण आहे? आणि गेल्या आपल्या राजकीय आयुष्यामध्ये त्यांनी फक्त षडयंत्रच रचलेली आहे. आपल्या राजकीय गुरुच्या पाठीत खंजीर खुपसल्यापासून. नाव उल्लेख करायचा काही उपयोग नाही, गरज नाही, कारण सर्वश्रुत आहे. मित्रांनो, अशा व्यक्तीचा आधार घेऊन हे मनोज जरांगे मोठे झाले आणि पहिलं जे आंदोलन केलं त्या आंदोलनामध्ये पोलिसांच्या विरोधात जे बंड त्यांनी केलं आणि पोलिसांना त्यांनी काय केलं, दोषी ठरवण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी त्यांच्या सपोर्टमध्ये जे उभे राहिलेले होते नेते मंडळी, ते तुम्ही सर्वश्रुत असतील. असे हे मनोज जरा नंगे, यांना आपण जरा नंगे करूया, नागडं करूया, त्यांचं वस्त्रहरण करूया. मित्रांनो, आता परत ते उपोषणाला बसले.
हे मनोज जरांगे. आता हे सर्व त्यांनी निवडणुकीपूर्वी, लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी सर्व हा खेळ रचला, हे सर्व नाटकं केलीत आणि त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भूतो ना भविष्यतो असा या महाविकास आघाडीचा विजय घडून आला आणि त्यानंतर मनोज जरांगे यांनी त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, हे तुम्ही बघितलं असाल. मित्रांनो, 2019 पूर्वी म्हणजे 2014 ते 2019 पर्यंत जे देवेंद्र फडणवीस यांचं जे सरकार होतं, ते मुख्यमंत्री होते, त्यावेळी अगदी प्रामाणिकपणे देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यांना आरक्षण देण्याचा प्रयत्न केला होता. जो आरक्षणचा मुद्दा लावला जातोय आणि ह्या मुद्द्यावरती यापूर्वी अनेक मुख्यमंत्री होऊन गेलेत. अगदी जे स्वतःला मराठ्याचे मुख्यमंत्री म्हणतात, मराठ्याचे नेते संबोधतात, जाणता राजा म्हणून स्वतःला संबोधतात, अंगाला तेल लावलेला मल्ल म्हणून समजतात, असे जे नेते आहेत आणि चाणक्य म्हणून स्वतःचं संबोधन करतात, पण खरे तर ते शकुनी मामा आहेत. शकुनी नीती त्यांनी आजपर्यंत वापरली. असो, त्यांचा विचार उल्लेख परत परत करण्यात अर्थ नाही. असे सुद्धा हे मराठ्यांचे नेते होऊन गेलेत, मुख्यमंत्री पद त्यांनी उपभोगलेत, पण एवढ्या त्यांच्या कालावधीमध्ये ते त्यांनी मराठ्यांना आरक्षण मिळवून दिलं नाही. ही एक हास्यास्पद गोष्ट आहे आणि विचार करायला लावणारीची गोष्ट आहे. आणि तेच नेते आता या मनोज जरांगे यांच्या मागे उभे आहेत. मग ह्या मनोज जरांगेंनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जे आरोप लावले ते आरोप बिनबुडाचे होते, हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने दाखवून दिलेले. मित्रांनो, जनता थोडीशी भ्रमित होऊ शकते, तिची दिशाभूल होऊ शकते, पण ती मूर्ख नाही आहे. हे गोष्ट जनतेने दाखवून दिलेलं आहे. हे पब्लिक है सब जानती है. आणि त्यांनी ती आपली जाण, आपली सद्विवेक बुद्धी त्यांनी ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते दाखवून दिलेली आहे. नाना प्रकारे नाना तऱ्हेने जी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खोटं रेटलं गेलं, खोट्या पोळ्या भाजल्या गेल्या, खोट्या खुरापती केल्या गेल्या, षडयंत्र रचली गेली, लोकतंत्र बचाव, संविधान बचाव वगैरे वगैरे, मराठा आरक्षण, मराठ्यांना भ्रमित केलं गेलं. मुळात मित्रांनो, मराठा ही जातच नाही आहे आणि ते आता हळूहळू उघड होते. मुळात मराठा ही जातच नाही आहे. मराठा ही जी ओळख आहे ही मोगलांनी दिलेली आहे. कारण महाराष्ट्रात राहणारा तो मराठी, मराठी बोलणारा तो मराठा, लक्षात घ्या, ही ओळख आहे. मग तो कुठल्याही तथाकथित जातीचा असो, कुठल्याही तथाकथित जातीचा असो, तो प्रत्येक महाराष्ट्रीयन मराठी बोली बोलणारा हा मराठा झाला असो मित्रांनो. पण शेवटी मराठा आरक्षण, मराठा आरक्षण असा एक घोराळ घातलं गेलं आणि त्याच्यातून ही निर्माण झालेली, पैदा झालेली, जन्माला आलेली व्यक्ती म्हणजे मनोज जरांगे. आता ती व्यक्ती काय म्हणते की मराठ्याने तुम्हाला जिंकून दिलं आहे, युतीला जो भूतो ना भविष्य तो यश मिळालं आहे त्याला कारण मराठा आहे. मग ज्या मराठ्यांना, ज्या युतीला, ज्या मराठा नेत्यांना, युतीच्या नेत्यांना हे आपटणार होते, भुईसपाट करणार होते, त्यांची जागा त्यांना दाखवून देणार होते, ह्या वल्गना गेल्या कुठे? कारण ते समजून चुकले होते 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान. कारण ते स्वतःच्या बळावरती, स्वतःच्या ताकदीवरती, स्वतःच्या क्षमतेवरती ते उमेदवार उतरवणार होते मराठ्यांची आणि निवडून आणणार होते. पण त्यांच्या लक्षात आलं, फक्त एकट्या मराठ्यांच्या क्षमतेवरती, ताकदीवरती आपण ही निवडणूक जिंकू शकणार नाही, या निवडणुकीमध्ये आपण विजय प्राप्त करू शकणार नाही. मग त्यांनी मुसलमानांचा आधार घेतला, त्यांनी दलितांचा आधार घेतला. पण लक्षात आलं की दलितसुद्धा आपल्याला जुमानणार नाही आणि मुसलमान जर आलेत, एकवटलेत तर मराठा आपल्यापासून दूर जातील. आणि ही गोष्ट लक्षात आल्यानंतर त्यांनी काढता पाय घेतला त्या निवडणुकीमधून. पण त्यावेळी ते काय म्हणत होते की आम्ही ह्याला गाडू, त्याला गाडू, त्याला पाडू, ह्याला भुईसपाट करू, ह्याचं राजकीय भवितव्य आम्ही नेस्तानाबूत करू. नाही मित्रांनो, काही करू शकले नाही आणि ते कळून चुकलं आहे त्यांना. पण आता काय ना, त्यांना ज्यांनी सपोर्ट केला, या मनोज जरांगेंना ज्यांनी सपोर्ट केला, ज्यांनी आधार दिला, ज्यांनी पाठबळ दिलं, त्यांनीही आपला हात काढून घेतलेला आहे. मग आपलं राजकीय जे हे होतं, स्वप्न होतं, जी महत्त्वाकांक्षा होती, ती महत्त्वाकांक्षा आता पूर्ण होणार नाही. मग काय केलं पाहिजे, तर परत एकदा काय केलं पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे, उपोषण केलं पाहिजे आणि मराठ्यांना परत एकदा भ्रमित केलं पाहिजे, त्यांची दिशाभूल केली पाहिजे. तरच हे मराठा जे भ्रमित झालेले आहे, दिशाभूल झालेले मराठा आपल्या परत मागे उभे राहतील. पण तसं दिसून आलं नाही. काही चट्टेबट्टे लाभ उठवण्यासाठी आजही त्यांच्या मागे उभे आहेत.
चाटुकार चमचे असं म्हणायला हरकत नाही. पण जी गर्दी ह्यापूर्वी ओसंडून वाहत होती असं दाखवण्याचा प्रयत्न केला गेला त्या माध्यमाने, म्हणजे कोण तर हे वृत्तवाहिनी संस्था, त्या वृत्तवाहिनी संस्थेने ह्याला मोठं केलं, रातोरात मोठं केलं. आता त्यांचीसुद्धा ती त्यांच्या मागे जो सपोर्ट होता, पाठबळ होतं, त्यांचं समर्थन होतं, तेही ह्या वृत्तवाहिनी संस्थेने काढून घेतलेलं आहे. त्यांनी थोडीशी पाठ फिरवलेली आहे. ते पण समजून चुकलेत की आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, परत गृह मंत्रालय त्यांच्या हातात आहे. आपण जर पूर्वीचे प्रकार, पूर्वीचे चाळे जर सुरू ठेवलेत तर आपण तोंडघशी पडू. कायद्याने आणि नियमाने आणि हक्काने आपल्यावरती काय होईल, कायद्याच्या आपण कचाट्यात येऊ शकतो. म्हणून त्यांनी सुद्धा आता थोडंसं काढते पाय घेतलेले आहेत आणि ही गोष्ट आता ह्या मनोज जरांगेंच्या लक्षात आलेली आहे. मग आता करायचं काय? मग ते आता काय वक्तव्य करतायत की तुम्हाला मराठ्याने निवडून दिलं आहे, मराठ्यांचं पाठबळ होतं म्हणून तुम्ही एवढा महाविजय तुमचा झालेला आहे, भूतो ना भविष्य तो विजय झाला आहे. मग त्या मराठ्यांकडे बघा, मराठ्यांच्या त्या लेकरांकडे बघा, त्या लेकरांकडे. अरे बाबा, तू तुझी परिस्थिती लेकूरवाणी झालेली आहे, ती परिस्थिती पहिली बघ. त्या मनोज जरांग्यांना मी थोडंसं काय सांगू इच्छितोय की बाबा तुझी परिस्थिती बघ, तुझे काय प्रकार केले आहेत गेल्या 2.5-3 वर्षात, त्या प्रकाराशी चौकशी चालू आहे आणि चौकशी अंती तुझ्यावरती जो गदा येणार आहे त्याची काळजी घे. आणि त्याचीच ही काळजी आहे. ते जे परत बसलेत ना मनोज जरांगे उपोषणाला, ते आपली कुठेतरी आता अवस्था घरकाना घाटका होणार आहे, आपल्याला जाऊन तुरुंगा बसावं लागणार आहे. चक्की पिसिंग आणि पिसिंग ही जी वेळ आपल्यावरती येणार आहे, चक्की पिसायची, ही वेळ येऊ नये म्हणून हा केविलवाणी प्रयत्न आहे. म्हणून ते काय सांगतायत, काय बोलतायत मनोज जरांगे की मराठ्यांना तुम्ही असं नजरअंदाज करू नका, मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिलं आहे, मराठ्यांमुळे तुमचा येतो भूतो न भविष्य तो विजय झाला आहे. अरे मनोज जरांगे, फक्त मराठा नव्हे, प्रत्येक जातीतील जमातीतील मतदारांनी युतीला मतदान केलेलं आहे.
मराठा किती आहेत, असे किती मरहट्टी आहेत, मरहट्टी 96 कोळी मराठा. आताच मी नुकतंच मुरबाडला गेलो होतो, काही प्रोग्राम होते, काही कार्यक्रम होते आणि माझा व्यवसाय संदर्भात एक दौरा होता तो 2-3 दिवसापूर्वीचा. त्या दौऱ्यामध्ये एक गोष्ट लक्षात आली, त्यावेळी ते मी संवाद साधला, त्यावेळी गोष्ट लक्षात आली. सनातनवरती एक तिथे मी व्याख्यान देऊन आलो, त्यावेळी काही गोष्टी लक्षात आल्या आणि तिथे जी काही प्रोग्राम होते, कार्यक्रम होते, त्याच्यामध्ये मी जो माझा सहभाग होता त्यावेळी गोष्ट लक्षात आली, मराठा काय आहे, मराठ्यांबद्दल जे काही विषय चालू होते ते आता कुठल्या थराला आहे. मित्रांनो, एक गोष्ट नक्की लक्षात आली, मराठा मराठा 96 कोळी मराठा ही सगळे काय आहेत, अळवावरचं पाणी आहे. वास्तव आता लक्षात यायला लागलं आहे सामान्य जनतेला. मराठा मराठा म्हणून त्यांच्या डोळ्यात धूळफेक केली गेली, त्यांची दिशाभूल केली गेली आणि यांच्या मतांवरती काय केलं, आपल्या पोळ्या भाजल्या गेल्या. हे त्यांच्याही लक्षात आलं, आपल्या तोंडाला पानं पुसली गेलीत, हे त्यांच्याही आता लक्षात येते. आणि हे करणारे कोण आहेत तर काँग्रेसी विचारधाराचे नेते. आता शरदचंद्रजी पवार हे काय वेगळे नाही आहेत, काँग्रेसचीच विचारधारा आहे, फक्त नामकरण त्यांनी बदललं होतं, पार्टी बदलली होती, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. असं मित्रांनो, आता हे मनोज जरांगे यांना आपण नंगे करतोय, त्यांची ती अवस्था आता बिकट झालेली आहे, दयनीय झालेली आहे, म्हणून ते परत एकदा उपोषणाला बसलेत. त्यांना आता असा प्रश्न पडला आहे मनात की आता जर हे उपोषण तोडलं गेलं नाही तर आपला जीव जाईल, म्हणून ते कदाचित आता ही जी काय भाषा वापरतायत ती भाषा वापरायला प्रवृत्त का झाले आहेत, तर कोणीतरी येऊन आपलं हे उपोषण तोडावं, कोणीतरी आपल्याला सहानुभूती दाखवावी, कोणीतरी आपल्याला आपल्याकडे लक्ष द्यावं, अशी ही अगदी काय म्हणतात त्याला दयनीय अवस्था होऊन बसलेली आहे. नाहीतर ह्यापूर्वी ह्याला मी गाडेन, त्याला मी पाडेन, ह्याला मी दाखवेन, ह्याला मी पाणी पाजेन, अरे तू कोण, म्हणजे एक काय म्हणतात ना, एकेरी उल्लेख, अगदी देवेंद्र फडणवीस यांचा एकेरी उल्लेख करेपर्यंत याची मजल गेली होती. त्यांच्या पत्नीपर्यंत त्याची उल्लेख, त्या पत्नीचा उल्लेख करेपर्यंत त्याची माफ करा, त्यांची ह्या जरांगेची मजल गेली होती. आता ते त्यांना कळून चुकलेलं आहे, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, गृहमंत्रालय त्यांच्याकडे आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर ह्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्याने, गृहमंत्र्यांनी जर असं काय ॲक्शन घेतलं, असा काय निर्णय घेतला तर तो आपल्या अंगाशी येईल. जरा अंगे पडले आता नंगे, जरा अंगाशी येईल, जरा अंगाशी येईल. त्यामुळे आता ते नंगे पडायला लागले, नागडे पडायला लागलेत, उघडे झाले, नागडे झाले. मित्रांनो, लक्षात आलं असेल मी काय सांगतोय ते काय म्हणतोय. कारण आता ज्या प्रकारे 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधी म्हणा किंवा त्यांच्यासोबत असलेले इंडिया आघाडीमधील अनेक संघटना म्हणा, अनेक पक्ष म्हणा, यांनी जो खोटा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, संविधान बचाव, लोकतंत्र बचाव आणि हिंदूमध्ये जे काय दोफाड करण्याचा प्रयत्न केला, दुही निर्माण करण्याचा प्रयत्न केला, हे आता हिंदूंनाही लक्षात आलेलं आहे. हिंदू आता हळूहळू जागा होतोय. गेल्या 70 वर्षात जे काय राजकारण खेळलं गेलं हिंदूंबरोबर, ते राजकारण आता त्यांच्या लक्षात येते आणि या राजकारणामुळे आपण किती आपल्या हिंदूंची आपण अधोगती निर्माण करून घेतलेली आहे, किती आपण हिंदूंची वाताहत करून घेतली आहे, हे हिंदूंना लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळे आता ह्या भूलथापेला आता हिंदू जागृत झालेला आहे, त्याला समजून आलेलं आहे की आता आपल्यामधले जे मतभेद आहेत आणि या मतभेदामुळे झालेले मनभेद आहेत हे दूर करण्याचं गरजेचं आहे. हिंदू राजकीय परिस्थिती सांगतोय, ज्यामुळे जातीमध्ये जे विभाजन करण्याचा प्रयत्न आजही ते राहुल गांधी किंवा खान म्हणा करण्याचा प्रयत्न करतोय, ते आता हिंदूंनी हाणून पाडणं गरजेचं आहे. अन्यथा हे असे मनोज जरांगे कुठल्या ना कुठल्या कोपऱ्यातून कायला जन्माला येणार आणि मराठाच्या नावाने, ओबीसीच्या नावाने, दलितांच्या नावाने, आगडे पिछडेच्या नावाने हे असे अनेक नेते उदयास येणार आणि हिंदूंमध्ये विभाजन करण्याचा प्रयत्न करणार. मित्रांनो, लक्षात घ्या, मनोज जरांगे यांना करूया आपण थोडेसे नंगे. हे नागडं केलेलं आहे समोर. तुम्हाला काय वाटते, हे नागडे उघडे झाले आहेत का? यांचं वसरण झालं आहे का, होते आहे का? तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.